वळूयात पुढच्या बातमीकडे. छत्रपती सहकारी साखर कारखाना निवडणुकीला वेग आलाय. अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची भली मोठी गर्दी पाहायला मिळतेय. 700 पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज दाखल होण्याचा अंदाज आहे. छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक पदापासून उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि Ajit Pawar यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची असलेली निवडणूक मानली जाते. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नवनाथ बोरकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. नवनाथ, आज उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि जवळपास 700 पेक्षा जास्त उमेदवारी अर्ज येण्याची शक्यता आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच आज छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि त्यामुळे आजचा उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि Baramati येथील प्रशासकीय भवनामध्ये इच्छुकांनी जे आहे ते आजच्या शेवटच्या दिवशी भली मोठी रांग लावलेली आहे. खऱ्या अर्थाने 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याचा वेळ आहे आणि यामुळे जे राहिलेले इच्छुक आहेत त्या सर्वांनी आता Baramati च्या प्रशासकीय भवनामध्ये गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या प्रतिष्ठेची जे हे निवडणूक आहे, खऱ्या अर्थाने Ajit Pawar यांची राजकारणाची सुरुवात जी आहे ती या छत्रपती सहकारी साखर कारखान्यामधून संचालक पदापासून झालेली होती आणि यामुळेच आता उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना हा कारखाना बिनविरोध करायचा आहे. त्यांनी काही दिवसापूर्वी सभा देखील घेतलेली होती आणि त्या सभेमध्ये तशाच पद्धतीने वक्तव्य केलेलं होतं की सध्या कारखाना अडचणीत आहे आणि आपल्याला हा कारखाना बाहेर काढायचा आहे, यामुळे आपल्याला हा कारखान्याची निवडणूक जी आहे ती बिनविरोध करायची आहे. तशा पद्धतीने पाऊल Ajit Pawar यांनी उचललेले आहे. मात्र 700 पेक्षा जास्त अर्ज आजच्या शेवटच्या दिवशी दाखल होतील असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. यामुळे आता ही निवडणूक जी आहे ती बिनविरोध होईल का नाही अशी साशंकता निर्माण झालेली आहे. यामुळे आता ही निवडणूक बिनविरोध होते का निवडणूक लागते याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी धन्यवाद नवनाथ, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.